म्हणजे नेरडामध्ये दोन प्रकार असतात. झाडावर चढून ब्लॉगिंग करणं म्हणजे जरा अवघड पण आणि रिस्की पण आहे थोडा. आता थोडंसं वरती चढतोय आणि तुमका ज्यासाठी तुम्ही ह्यो व्हिडिओ बघताय तर ता दाखवतोय तुमका आता शेवटी. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग बघता येतील. तर गेल्या वेळी आम्ही नेरडांचो व्लॉग केलेलो, तर त्याच्यापासून चार ब्लॉग झालेले. म्हणजेच पहिला आम्ही गेळ्यात गेलो नेरडा काढूक, पण तेव्हा आमका नेरडा गावक नव्हती. त्यानंतर मग आम्ही सडेगुडवळ्यामध्ये इलो आणि मग त्याची नेरडा काढलो त्या झाडावरती जाऊन वेगवेगळ्या. आणि त्यानंतर मग आम्ही त्याचो सार बनवलेलो आईच्या हातान, तर तो सार बनवलेलो जो व्हिडिओ होतो तर तो व्हायरल झालेलो आणि त्याच्यावरती जवळपास चार हजार चारशेच्या आसपास व्ह्यूज इलेत, म्हणजेच एवढ्या लोकांनी बघितलेला. आणि आणि त्यानंतर आम्ही बनवलेलो होतो म्हणजे नेरडापासूनची पोळी, तर तो पण व्हिडिओ बरोबर चालता. पण या चार व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त व्हिडिओ चाललो तो म्हणजे आईन जो neradacho sar बनवून दाखवलेला, तर तो व्हिडिओ खूप चाललेलो हा, चार हजार चारशे व्ह्यूज. आणि त्याच्यावरती बऱ्याच जणांचे कमेंट इलेत की नेरडा जर काढूची असली तर त्याचं झाड कसं ओळखू गया, तर तोच मी आज तुमका आजच्या व्लॉगमध्ये सांगतलोय. तर आजचा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर सगळ्यात पहिला म्हणजे नेरळ या अशी वनस्पती आहे की दुसऱ्यावरती अवलंबून राहणारी, जसे की गेवड्याचं झाड असतात ते का कशी वेल असतात आणि त्या दुसऱ्या झाडाचं ह्या घेऊन साहाय्याने दुसऱ्याच्या दुसऱ्या झाडाच्या साहाय्याने त्या वरती चढत असतात. तर तसंच नेरडांचा असता, नेरडाच्या त्या वेलीचा तर झाड आपण बोलू शकणार नाही, पण ती एक वेल असतात, झाड वेल असतात आपल्या हाताच्या दंड एवढी. तर ती काळ्या कलरची असतात आणि ती वरती अशी चढता आणि ती जा जाळीवरती किंवा आंब्याच्या झाडावर किंवा कोणत्या पण झाडावर जास्त करून चढता. आणि झाडावरती चढल्यावरती कशी दिसता या तुम्ही आता पुढे बघा आणि त्यानंतर मग मी या जवळून दाखवतलंय. ही खोल दरीसारखी हा आणि त्याच्यावरती हे एक झाड हा आणि त्या झाडीवरती तुम्ही बघू शकताय उलटे सुलटी असलेली ही झाडं आहेत. म्हणजे ह्या बाजूक अशो ह्या बाजूक अशो फांदे दिसतात तुमका उलट, आणि त्याच्या खालच्या बाजून पानाकनी बघू शकताय तर ती पांढऱ्या कलरची आहेत आणि वरच्या साईडने हिरव्या कलरची. तर तीच नेरडांची झाडं आहेत. तुमका थोड्या वेळाने मी जवळ ना दाखवीनच. ओळखूच असत तर म्हणजे पांढऱ्या आणि हिरव्या कलरची अशी पानं दिसतील आहेत आणि उलटी सुलटी गेली अशी खाली लावलेली किंवा वरती अशी उलटी आली. आता मी तुमका थोड्या वेळाने जवळ ना दाखवते. तुमका नेरडाचं झाड जवळ ना दाखवसाठी मी एका झाडावरती चढतोय, तर त्या झाडावरती नेरडाची वेल चढलेली आहे. आता वरती चढूया आपण.
नंतर चढ. आणि माझ्यासोबत करण आणि महेशा पण इलेत त्या दिवशीचे पार्टनर. आज फक्त कार्तिक नाही आपल्यासोबत. हॅलो नका तर पडोक जायत, कारण मी एका एका हाताने चढतोय. माझ्या मागे महेशा चढता. महेशा, या झाड कसला रे?
माहित ना तुका माहिती आहे?
नाही माहिती, मी विसरले, लहानपणी माहीत होतं. तर ही नेरडाची वेल हा, वेल म्हणजे जरा जाडच असता फांदी, बघू शकताय. आणि याच्यावरती डॉट डॉट असतात हे बघा, आणि ते का छोटे छोटे असे काटे असतात, हे काही टोचणत नाही एवढे पण या नसतात. आणि तुम्ही ह्या झाडावरून ओळखू शकणार नाही, म्हणजे ह्या वेलीवरून ओळखू शकणार नाही की ह्या नेरडाचाच झाड आहे की इतर कोणता. ह्या फक्त तुम्ही पानावरून ओळखू शकता आणि पाना ही तुमका वरती दिसतात. कोणत्या परी कोणत्या तरी झाडावरती तुम्ही बघितलाय तर पांढऱ्या कलरची आणि हिरव्या कलरची झाडं दिसतात, ती जवळ मी तुमका आता दाखवीनच. आणि ह्या आंब्यावरती ह्या नेरडन गेली हा नेरडाची वेल, इथून बघू शकताय तुम्ही. या बाजून पण फांदी गेली आहे ह्या कोपऱ्यावरून, आणि या साईडने ही ही जी काळी वेल दिसतात तर ती आणि ही अशी वरती जाऊन झाडीवरती चढली आहे त्या वरच्या एकदम. म्हैशा एकदा वरती त्या कोपऱ्यावरती चढून परत खाली उतरलेलो, कारण ते का या वेलीवरनं चढूक भीती वाटत होती. आता मी चढलोय, त्यानंतर मग तो माझ्या मागणं चढलो. वेली ह्यो घट्ट असतात आणि त्यामुळे तो मोडणत नाही, तर त्यामुळे तुम्ही त्याच्या वरनं पण चढू शकताय. ह्या आम्ही तुमका उदाहरण दाखवलं. आता सगळ्यात पहिला नेरडा खाऊया दोन तीन, आणि त्यानंतर मग तुमका झाड दाखवतोय आणि काढूया आपण मग. तर ह्या बघा आजचा पहिला नेरड माझा. आणि याच्यामध्ये ना नेरडाच्या म्हणजे नेरडामध्ये दोन प्रकार असतात, एक गोड पण असता, गोड नेरड जे लाल लाल दिसतं एकदम, आणि एक आंबट पण असता. आणि जो कच्चा नेरड असता ना तर ता पांढरा असता, पांढरा आणि हिरवा कसा, तर ता पण मी तुमका आता दाखवतोय. तर बघू शकताय अशा कलरमध्ये ता असता कच्चा नेरड. आणि ह्या जर खाऊचा असला तर याच्यावरची जी कवर असता व्हाईट कलरचा ता वरती पांढरा पांढरा, तर ता काढू काय आणि खाऊ काय, आणि ह्या आंबट लागता अशा प्रकारे असतात. म्हणजे जर वरची कवर तुम्ही नाही काढलाय तर ता घसो बसतो तुमचो लय आंबट आहे बेकार कच्चा नेरड घसो बसतलो, तर त्यामुळे वरची ह्या कवर काढूकच होई. आता थोडंसं वरती चढतोय आणि तुमका ज्यासाठी तुम्ही ह्यो व्हिडिओ बघताय तर ता दाखवतोय तुमका आता शेवटी.
झाडावर चढून ब्लॉगिंग करणं म्हणजे जरा अवघड पण आणि रिस्की पण आहे थोडा, कारण एक हातानं असा पकडूचा लागता आणि कधी कधी तोल पण जाता. बापरे, भरपूर पूर्ण जाळ जाळ भरली आहे नेरडानेच वरती. तर ह्या फांदीवर करण चढलो बघू शकताय दिसता, आणि तो एका पिशवीमध्ये काढता नेरडा. आणि या बाजूक गेलो महिषा, आणि महिषा बोला होतो की मित्रांनी <laughs> काहीतरी व्हिडिओ बघा, आणि गप्प झालो. आणि ते
मित्रांनो, माझ्या बरोबर हसत राहा. काय मैत्रिणींनो.
हां, आणि या बाजूक बघू शकता, या बाजूक पूर्णपणे भरलेला नेरडाने, या बाजूक पण, आणि माझ्या बाजूक पण थोडीफार लागली आहेत. ही बघा पूर्ण भरली आहेत, कच्चा नेरड ह्या पांढऱ्या कलरचा. आणि ही थोडीशी अर्धी कच्ची आहेत, म्हणजे अर्धी पिकलेली, हे बघू शकताय, त्यामुळे ती अशा कलरमध्ये दिसतात. आणि प्रॉपर पिकलेली लाल लाल दिसतात. ही बघा, ह्या प्रॉपर पिकलेला, याच्यापेक्षा पण पिकल्यावर लाल लाल होता, मस्त वाटता बघा. आणि एक मिनिट थांबा जरा, नीट बसतंय, कारण जर तोल गेलो तर पडोक होताला. व्लॉगिंगच्या नादात हातपाय मोडून घेतलोय, त्यामुळे नीट बसतंय या झाडावर, फांदीवर या. तर मित्रांनो, नेरडा ह्यो प्रकार जो आहे ना, म्हणजेच ही फळं जी लागतात ती जास्त करून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरची जी बॉर्डर आहे ना, म्हणजेच जी बॉर्डरवरची गावात, जसं की फाटकवाडी झाला, सडेगुडवळे झाला, त्यानंतर चौकुळ झाला, आंबोली झाला, ह्या भागामध्ये जास्त करून गावतात. आणि हेऱ्या साईडला पण असतात, पण त्या बाजूक जास्त करून नसतात, जास्त नसतात, पण आमच्या भागात भरपूर असतात. आंबोली, चौकुळ आणि सडेगुडवळे आणि गेळे या भागात भरपूर असतात. आणि तुम्ही ओळखताला कशी, जेव्हा तुम्ही रोडने जाताय ह्या भागातल्या चंदगड किंवा आंबोली भागात, तर तेव्हा तुमका एखाद्या झाडावरती बघितल्यावरती अशा प्रकारची या बाजू किंवा या बाजूक अशी वेली गेलेलो दिसतात, अशा बघू शकताय माझ्या मागे. हां, अशा प्रकारे अशी लवलेली असतात ती. आणि ती पानं कशी असतात बघा, बॅक साईडने अशा प्रकारचं असता पांढऱ्या कलरमध्ये, आणि वरच्या बाजून ता हिरवा कलरमध्ये असता, आणि बारीकशा अशा फांद्या दिसतात गेलेलो. तर त्याच्या जवळ जाऊ काय आपण झाडाच्या बुडी, आणि त्यानंतर मग बघू काय त्याच्यावरती ह्या लागली आहेत का, फळं लागली आहेत का ती नेरडा, कारण खालच्या बाजून जर तुम्ही बघितलाय तर ती दिसतातच, नाहीतर मग थोडंसं जवळ जाऊ काय, कारण जर मोठी झाडं असली तर दिसत नाही ती. ही बघा सगळीकडेच नेरडा भरली आहेत. आता तुमका जवळून दाखवतोय, तुम्ही बघू शकताय पानं कशी असतात आणि तुम्ही ओळखू शकताय. आता कुठे पण गेल्यावरती तुम्ही ओळखू शकता ही पाना आणि नेरडा पण.
हे बघा. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमका कोकणातले छान छान व्हिडिओ बघू गावतले. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.